विधानसभेच्या निकालानंतर राज्यातील जनतेसह अनेक नेत्यांनाही धक्क्यावर धक्के बसले आहे. यात कुणाला अनपेक्षितपणे मंत्रिपद मिळून सुखद, तर अपेक्षा असतानाही मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्याने काहींना दुःखद धक्का बसलेला आहे. यात सर्वात आघाडीवर छगन भुजबळ आहेत. 1991 पासून सतत मंत्रिमंडळात महत्त्वाची जबाबदारी पार पाडणाऱ्या भुजबळांना फडणवीस सरकारमध्ये डावलण्यात आलंय. त्यामुळं आक्रमक झालेल्या भुजबळांनी आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. अजितदादांना लक्ष्य करताना भुजबळांनी मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सॉफ्ट कॉर्नर दिल्याचंही दिसून आलं. दरम्यान समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार असल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार परिषदेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशीही त्यांनी चर्चा केलेली आहे. आता भुजबळांनी फडणवीसांची भेट घेऊन अर्धा तास चर्चा केली आहे. या चर्चेमुळे भुजबळ भाजपमध्ये जाणार का असे तर्कवितर्क लढवले जाऊ लागलेत. दुसरीकडे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस नंतर राष्ट्रवादीत बंडाला साथ देणारे भुजबळ आणि भाजपचं सूत जुळणार का? भाजप भुजबळांना जवळ करण्याची कारणं काय असतील याचीच माहिती या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. राज्यात ओबीसी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या भुजबळांना मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यानं समाजाने आक्रमक भूमिका घेतली. अजित पवारांनीच भुजबळांना सरकारमधून बाहेर ठेवल्याचा आरोप करत समाजाने अजितदादांच्या प्रतिमेला जोडे मारले. तसेच बारामतीतील अजित पवारांच्या बंगल्याबाहेर समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. भुजबळांना अजितदादांनी मंत्रिमंडळात स्थान द्यावं, अन्यथा बारामतीत उद्रेक करू असा इशाराही आंदोलकांनी दिला होता. अजित पवारांनी मात्र मंत्रिमंडळाबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्याचं सांगून भुजबळांना डावलण्याचा चेंडू फडणवीसांच्या कोर्टात टाकला. दरम्यान फडणवीसांनी माझं नाव फायनल केलं होतं, मात्र नंतर कुठं काय झालं हे तपासावं लागेल असं भुजबळांनी जाहीरपणे सांगितलं. तसंच जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत भुजबळांनी राष्ट्रवादीत नाराज असल्याचं स्पष्ट केलंय. या सर्व पार्श्वभूमीवर आता भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. त्यामुळे भुजबळ आता भाजपची वाट धरणार असल्याची चर्चा सुरू झाली. भुजबळ भाजपमध्ये जातील या चर्चेचं पहिलं कारण म्हणजे ओबीसी समाज. भाजपकडे आता पंकजा मुंडे या वंजारी चेहरा आहे. पक्षातील धनगरांचा चेहरा म्हणून गोपीचंद पडळकरांकडे बघितलं जातं, तर माळी समाजातील जयकुमार गोरे यांना मंत्रिपद दिलं आहे. मात्र गोरे यांना राज्यभर माळी समाजाचा चेहरा म्हणून पाहिलं जात नाही. परिणामी भाजपकडे माळी समाजाचा चेहरा म्हणून असा मोठा कोणी नेता नाही. त्यामुळे ही पोकळी छगन भुजबळ सहजपणे भरून काढतील. भुजबळांनी शिवसेनेत असल्यापासून धरलेली ओबीसी समाजाची लाईन अजूनही सोडलेली नाही. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी ओबीसी समाजाचे नेते म्हणूनच राजकारण आणि समाजकारण केलं आहे. समता परिषदेच्या माध्यमातून राज्यातील माळी समाज भक्कमपणे भुजबळांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. दुसरीकडे राज्यातील प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी भाजपने कायमच ओबीसी समाज एकत्रीकरणावर भर दिला आहे. ओबीसी समाजातील असलेले सर्व घटक एकत्र करण्यासाठी देशभरात भाजपचे सतत प्रयत्न सुरू असतात.
त्यासाठी ओबीसीतील छोट्या मोठ्या समाजाची काळजी घेऊन योजना राबवणं असेल किंवा त्या समाजाच्या नेत्यांना सोबत घेणं असेल, यावर भाजपचा कायमच भर असतो. राज्यात गेल्या 1.5 वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उभं केलंय. जरांगेंची मागणी अवास्तव असल्याचं सांगून छगन भुजबळांनी त्याला कडाडून विरोध केला. तर दुसरीकडे फडणवीसांनी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या स्टेजवर जाऊन समाजाला दिलासा देण्याचं काम केलं होतं. यातून राजकारण आणि समाजकारणासाठी भाजप आणि भुजबळ यांच्यातील ओबीसी समाज हा समान दुवा असल्याचं दिसून येतं. त्यामुळं ओबीसीतील होणारी फूट टाळण्यासाठी भाजपसाठी भुजबळ फायद्याचं ठरतील असा कयास राजकीय वर्तुळातून लढवला जात आहे. भुजबळ भाजपच्या गोटात जाण्याच्या चर्चेचं दुसरं कारण म्हणजे 100% भाजपला होणारा फायदा. लोकसभेत ओढावलेल्या नामुष्कीनंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी मुंबईत आलेल्या केंद्रीय मंत्री अमित शहांनी 100% भाजपची घोषणा केली होती. ते म्हणाले होते, आता राज्यात महायुतीचं सरकार येईल, मात्र 2029ला 100% भाजप आणण्यासाठी आतापासूनच कामाला लागा, असे आदेश शहांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार भाजपने 132 जागा जिंकलेल्या आहेत. राज्यातील सत्तेच्या 145 हा जादुई आकडा गाठण्यासाठी भाजपला फक्त 13 जागा कमी पडल्यात. तो आकडा भरून काढण्यासाठी भुजबळांसारखा नेता भाजपच्या फायद्याचा ठरेल अशी चर्चा सध्या सुरू आहे. दुसरीकडे राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यात महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीसारख्या महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश असेल. या निवडणुकीत जास्तीत जास्त ओबीसी मतं खेचण्यासाठीही भुजबळ भाजपला मदत करतील असंही बोललं जातंय. त्यामुळे आताच 100% भाजपसाठी पक्षाने वाटचाल केल्याची राजकीय वर्तुळातून चर्चा आहे. त्यामुळं मित्र पक्षांकडे गेलेला ओबीसी समाज भाजपकडे वळवण्यासाठी भुजबळांसारखा ओबीसी नेता भाजपच्या फायद्याचाच ठरणार असल्याचं बोललं जात आहे. तिसरं कारण म्हणजे जिथं स्कोप दिसत नाही तिथं भुजबळांची भाजपवाढीसाठी मदत. यासाठी पहिलं उदाहरण घेऊ ते नाशिक जिल्ह्याचं. उत्तर महाराष्ट्रात भाजपने चांगली कामगिरी केली आहे, मात्र नाशिकमध्ये अजित पवार गटाने बाजी मारल्याचं दिसतंय. नाशिकमधील 15 पैकी सर्वाधिक 6 आमदार अजित पवार गटाचे, त्यानंतर भाजपचे 5 आमदार निवडून आलेले आहेत. अजित पवार गटाच्या या विजयात भुजबळांचाही मोठा वाटा आहे. त्यामुळं भुजबळ भाजपमध्ये दाखल झाले तर आगामी सर्व निवडणुकीत पक्षाला फायदा होईल अशीही चर्चा सुरू आहे. कदाचित जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या वर्चस्वालाही धक्का पोहोचू शकतो अशीही चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर बारामती मतदारसंघाचं देता येईल. विधानसभा निवडणुकीत भाजपचं सर्वात मोठं यश म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात मारलेली मुसंडी. या भागात एकट्या भाजपने 22 जागा जिंकलेल्या आहेत. त्यात कराड दक्षिण सारखा जागेचाही समावेश होतो. मात्र काही जागांवर पहिल्यापासून भाजपला कधीही यश मिळवता आलेलं नाही. तेथे भुजबळांच्या मदतीने भाजप आपला पक्ष वाढवू शकतो. यात आघाडीवर असेल तो बारामती विधानसभा मतदारसंघ. बारामतीत भाजपला मानणारा वर्ग असला तरी तो मर्यादित असल्याचं 2019 मध्ये दिसून आलं होतं.
त्यावेळी अजित पवारांच्या विरोधात भाजपकडून गोपीचंद पडळकर उभे होते. त्यांना 30,376 मतं मिळाली होती. त्यात धनगर समाजाचा वाटा मोठा असल्याचं बोललं गेलं. आता भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्यानं बारामतीतील ओबीसी समाजाने अजित पवारांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आंदोलन केल्याचं राज्यानं बघितलं. आता अजित पवार हे भाजपसोबत असले तरी बारामतीमध्ये मर्यादित असलेला पक्ष वाढवण्यासाठी भाजपला भुजबळांचा फायदाच होणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान फडणवीसांची भेट घेतल्यानंतर भुजबळांनी सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी सामाजिक राजकीय विषयांवर चर्चा झाली. पूर्वी काय घडलं, आता काय चालू आहे त्यावरही आम्ही बोललो. यावर फडणवीस म्हणाले की महायुतीच्या विजयात ओबीसी समाजाचाही मोठा वाटा आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ओबीसींचं नुकसान होणार नाही याची काळजी मलाही आहे. सध्या राज्यात वेगळं वातावरण आहे, त्यामुळे 8 ते 10 दिवस द्या, त्यानंतर आपण पुन्हा भेटू आणि एक चांगला मार्ग शोधून काढू असं आश्वासनही फडणवीसांनी दिल्याचं भुजबळांनी सांगितलंय. मात्र यापूर्वी भाजपने भुजबळ यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप केले होते. त्यांच्यावर ईडीची कारवाई झालेली आहे, त्यातून त्यांना तुरुंगवासही भोगावा लागलेला आहे. त्यामुळे भाजपच्या दृष्टीने एक प्रकारे कलंकित झालेल्या भुजबळांना भाजप पक्षात स्थान देणार का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.